नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Karnataka सरकारने विधेयक मंजूर करून मंदिरांवर कर लादलाय. काँग्रेस सरकारने विधानसभेत मांडलेले कर्नाटक हिंदू धार्मिक संस्था आणि धर्मादाय एन्डॉवमेंट विधेयक दोन हजार चोवीस मंजूर झालाय. आता कर्नाटक सरकार मंदिरांकडून कर वसूल करणार आहे. या विधेयकानुसार जर मंदिराचे उत्पन्न एक कोटी रुपये असेल तर त्यावर दहा टक्के कर भरावा लागेल आणि जर मंदिराचे उत्पन्न एक कोटी रुपयांपेक्षा कमी आणि दहा लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्यांना सरकारला पाच टक्के कर द्यावा लागणार आहे. भाजपसह अनेक साधू संतही या विधेयकाच्या विरोधात उतरलेत. मात्र राज्यात चाळीस ते पन्नास हजार पुजारी आहेत ज्यांना सरकार मदत करू इच्छिते असं म्हणत काँग्रेसने या विधेयकाचा बचाव केलाय. भाजपच्या आरोपांचे खंडन करताना सरकारने सांगितलंय की ही तरतूद नवीन नसून दोन हजार तीन पासून अस्तित्वात आहे. सध्याच्या सरकारने स्लॅबमध्येच फेरबदल केलेत. कर्नाटकात तीन हजार सी ग्रेड मंदिर आहेत ज्यांचं उत्पन्न पाच लाखांपेक्षा कमी आहे. धार्मिक परिषदेला इथून एकही पैसा मिळत नाही. धार्मिक परिषद ही यात्रेकरूंच्या फायद्यासाठी मंदिर व्यवस्थापन सुधारण्यासाठीची एक समिती आहे. पाच लाख ते पंचवीस लाख रुपये उत्पन्न असलेली बी ग्रेड मंदिर आहेत जिथून दोन हजार तीन सालापासून पाच टक्के उत्पन्न धार्मिक परिषदेकडे जात आहे. धार्मिक परिषदेला दोन हजार तीन पासून ज्या मंदिरांचे एकूण उत्पन्न पंचवीस लाख रुपयापेक्षा जास्त होतं त्यांच्याकडून दहा टक्के महसूल मिळत होता. काशीच्या संतांनी या विधेयकाचा निषेध करत काँग्रेस सरकारचा समाचार घेतलाय. संत समाजाने या विधेयकाचे वर्णन मुघलकालीन फरमान असे केलंय. तसेच अखिल भारतीय समितीने या विधेयकाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची आणि कर्नाटकच्या राज्यपालांना मंजुरी न देण्याची मागणी केली आहे. अखिल भारतीय संत समितीचे सरचिटणीस स्वामी जितेंद्रानंद सरस्वती यांनी त्याची तुलना मुघल काळातील जजिया कराशी केली आहे. ते म्हणाले की स्वतंत्र भारतात धर्माच्या आधारावर हे पहिलंच प्रकरण आहे. भारतीय जनता पक्षाने काँग्रेसच्या सिद्धरामय्या सरकारवर आरोप केला असून सरकारला मंदिरांच्या पैशाने आपली रिकामी तिजोरी भरायची आहे. इतर धर्मांना डावलून केवळ हिंदू धर्मांनाच महसुलासाठी लक्ष का केलं जातं असा सवाल भाजपचे प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी सरकारला केला.